वर्ष होतं 2011. अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये अनेक लोक रस्त्यावर आंदोलन करत होते. ऑक्युपाय वॉल स्ट्रीट या नावाने ओळखल्या गेलेल्या आंदोलनाचा रोख होता अमाप संपत्ती असलेल्या धनिकांवर. आम्ही 99% असं या आंदोलकांचं घोषवाक्य तेव्हा खूप गाजलं होतं. 2 महिने चाललेलं हे आंदोलन म्हणजे देशातील वाढत्या विषमतेविरुद्धचा जागर होता. जगभर त्याचे पडसाद उमटले होते. अमेरिकेतल्या 1% सर्वात श्रीमंत मंडळींचा वार्षिक उत्पन्नातला वाटा 23 टक्क्यांवर जाऊन पोहोचला होता. आंदोलनाच्या त्या गाजलेल्या घोषवाक्याची पार्श्वभूमी या आकडेवारीत होती. त्या आंदोलनाची आठवण काढण्यामागचे कारण म्हणजे सध्या भारतातील आर्थिक विषमतेबद्दलचा अहवाल नुकताच प्रकाशित झाला. या अहवालात नेमकं काय आहे, भारतातील आर्थिक विषमता किती वाढली, त्यामुळे देशात कोणत्या समस्या निर्माण होऊ शकतात ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जगात भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आहे. 2003मध्ये 51 लाख कोटी रुपयांच्या आसपास असलेला देशाचा GDP आता 2024मध्ये 312 लाख कोटी रुपयांवर पोहोचला आहे. देशात आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम सुरू होऊनही तब्बल 30 वर्ष लोटले आहेत, तरी भारतातील गरिबी आणि आर्थिक विषमतेचा शिक्का कायम आहे. गेल्या 20 वर्षात श्रीमंतांच्या संपत्तीत 16 पट तर गरिबांची संपत्ती केवळ 1.4 टक्क्यांनी वाढली आहे. ही चिंतेची बाब आहे. म्हणजेच प्रगतीच्या बाबतीत गरीब आजही त्या स्थानावर आहेत. अर्थतज्ज्ञ नितीन कुमार भारती, हार्वर्ड केनेडी स्कूलचे लुकास चान्सलर तसेच पॅरिस स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे थॉमस पिकेटी आणि अनमोल सोमांची यांचा भारतातील आर्थिक उत्पन्न आणि आर्थिक विषमता 1922 ते 2023 the rise of billionaire Raj हा अहवाल नुकताच प्रकाशित झाला. या अहवालात असा दावा करण्यात आला आहे की भारतातील विषमता ही ब्रिटिश काळाच्या तुलनेत खूपच जास्त आहे. 2023मध्ये देशातील सर्वात श्रीमंत 1% लोकांकडे 39% संपत्ती होती, तर सर्वात गरीब 50% लोकांकडे फक्त 6% संपत्ती होती. अहवालानुसार भारताने आर्थिक विषमतेच्या बाबतीत अमेरिका, इंग्लंड, चीन आणि फ्रान्सलाही मागे टाकले आहे. अहवालात म्हटले आहे की भारतातील संपत्ती कर प्रणाली ही प्रतिगामी आहे. याचा अर्थ श्रीमंत लोक त्यांच्या संपत्तीच्या प्रमाणात कमी कर भरतात. शिक्षण, आरोग्य आणि इतर सार्वजनिक पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या गुंतवणूक करण्यासाठी करात बदल करून उत्पन्न आणि संपत्ती या दोन्हींवर कर लावला पाहिजे. अहवालात असेही दिसून आले आहे की देशातील एका समूहाकडे जास्त संपत्ती असल्यास धोरणात्मक निर्णयांवर त्याचा मोठा प्रभाव पडतो. जेव्हा काही लोकांकडे भरपूर पैसा असतो तेव्हा ते स्वतःच्या हितासाठी सरकार आणि समाजावर प्रभाव पाडू शकतात. यामुळे लोकशाही कमकुवत होऊ शकते.
अर्थव्यवस्थेची मंदावलेली गती आणि विषमतेचा वाढत चाललेला वेग या दोन्ही समस्या गंभीर आहेत. त्यात भर पडली आहे ती हवामान बदलांची. चक्रीवादळे, महापूर आणि दुष्काळ या समस्या आता नित्याच्या बनल्या आहेत. महापुरासारख्या आपत्तीने देशाची अर्थव्यवस्था कोलमडून पडण्याची उदाहरणे वाढत आहेत. दुसरीकडे AIमुळे सध्या प्रचलित असलेल्या अनेक रोजगारांवर गदा येण्याची भीती आहे. यामुळे बेरोजगार तरुणांच्या फौजा वाढतील आणि संकट अधिक तीव्र होईल अशी भीती काही तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. जोपर्यंत आहेरे आणि नाहिरे वर्गांमधील दरी कमी होत नाही तोपर्यंत आपले 800 कोटी लोकसंख्या असलेले जग हे जगात तणाव, अविश्वास, संकटे आणि संघर्षाने भरलेले राहील, असे संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी म्हटले आहे. यासाठी सरकारने वेळीच पावले उचलणे गरजेचे आहे. देशातील 10 श्रीमंतांवर 5% कर लावला तर देशातील सर्व मुलांच्या शालेय शिक्षणाचा पैसा मिळू शकते, असे ऑक्सफॅमच्या अहवालात म्हटले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि सकाळच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.